नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले सर्व रसिकांचे Oviraj चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मी आपल्यासमोर माझ्या भास आभास या कादंबरीचे पहिले प्रकरण जाहिरात हे वाचणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील व्यक्ती, स्थळे आणि घटना यांचा कोणत्याही व्यक्ती, स्थळे आणि घटनांशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. अंगरक्षक पाहिजे. प्राधान्य माजी सैनिक, कमांडो. वयोमर्यादा 30 ते 35 वर्षे. निरोगी व उत्साही. चांगला पगार. योग्य व्यक्तीस चांगले भवितव्य. कृपया सर्व माहितीनिशी स्वहस्ताक्षरात अर्ज करा. संदर्भ ओळख आवश्यक. संपर्क पोस्ट बॉक्स 113. नीता म्हणाली, तू जर 5 मिनिटे पेपर दूर करणार असला तर आपण परत चहा घेऊ. शक्य नाही. तू स्वतःपुरता कर आणि घे. उगाच मला ताप देऊ नको, मी कामात आहे. आणि मी खरंच कामात होतो. चांगला पगार आणि चांगले भवितव्य काय असेल हा विचार करत होतो. तसेच कोणाला आणि का अंगरक्षक पाहिजे असेल याचाही विचार करत होतो. मुंबईसारख्या शहरात अशा जाहिराती नेहमी आढळत नाही. चांगला पगार आणि चांगले भवितव्य दोन्ही मला चालले असते. आणखी एक म्हणजे पैशाची गरज नाही असा एक पण दिवस मला आठवत नाही. एक महिन्यापूर्वी मला रेसमध्ये 10,000 रुपये मिळाले होते, पण त्यालासुद्धा आता महिना झाला होता आणि त्यातले फक्त 1000 आता शिल्लक होते. म्हणजे दिवसाला 300 या गतीने माझा खर्च होता. सैन्यातून बाहेर पडल्यावर माझ्या कमाईचा आलेख नेहमीच वर खाली होत असे. एक महिना वर तर एक महिना खाली. त्यानुसार सध्या आलेख खाली होता. अर्थात हे मी नीताला सांगितले नव्हते. तसे ती शोधून काढेल म्हणा, आणि शोध लागल्यावर तरी काय करणार याची पण मला कल्पना होती. सर्व जमा चेकबुक मला देणार, अजून काय.
आतापर्यंत मी बऱ्याच चांगल्या वाईट गोष्टी केल्या आहेत, पण आजवर कधीही कोणत्याही स्त्रीवर अवलंबून राहिलो नाही आणि राहणार पण नाही. नीताला मात्र मी तिच्यावर अवलंबून राहावे असं नेहमीच वाटतं. तसं राहिल्याने मी नेहमीच तिच्या अधीन राहील असंही तिला वाटतं. माझ्या कमाईचा आलेख चढता असला की तिची काळजी वाढते. खरं तर आलेख घसरला तर काळजी वाटायला पाहिजे, पण ती जरा मंदच आहे. तशी नीता मनाने चांगली आहे, दिसायला तर प्रश्नच नाही. मॉडेलिंग करून ती भरपूर पैसे कमावते. स्वतःचा प्रशस्त फ्लॅट आहे, भरपूर बँक बॅलन्स आहे, अजून काय पाहिजे? पण विचारांनी मात्र फारच कोती आहे. तिला वाटते की पोपटाला सुंदर पिंजरा दिला, भरपूर खायला प्यायला दिले की झालं. अधूनमधून लग्नाची पण भुणभुण करत असते. या सर्व कारणांमुळे ही जाहिरात म्हणजे मला एक पर्वणीच वाटत होती. मनातून मला एक जाणीव झाली होती की मी नुसता अर्ज करायचा अवकाश की ही नोकरी नक्कीच मिळेल. तसा अर्ज करून नोकरी करण्याचा हा माझा पहिलाच अनुभव ठरणार होता, कारण या आधीच्या नोकऱ्या मला चक्क सांगून आल्या होत्या. जसं एका कारच्या शोरूममध्ये महागड्या कार उगीच बघत असताना एक शोफरची नोकरी मिळाली होती. ती मी 2 महिने केली होती. माझ्या नोकऱ्यात पण विविधता होती. Driving instructor, dog trainer, chauffeur वगैरे वगैरे. पण अंगरक्षक म्हणून हा माझा पहिलाच अनुभव ठरणार होता. अंगरक्षक म्हणून काम करायला काही आवश्यक गोष्टी असतात, त्या मी सैन्यात असतानाच आत्मसात केल्या होत्या. मी सशक्त आणि तंदुरुस्त आहे. कमांडो ट्रेनिंग केले आहे. माझ्या उजव्या हाताच्या ठोशाने घोडा पण आडवा होऊ शकतो. मी चांगला धावू शकतो. पण म्हणून अंगरक्षकाला हे सर्व करावेच लागते असं मला वाटत नव्हतं. माझ्या माहितीतील कितीतरी कुप्रसिद्ध राजकारण्यांचे अंगरक्षक महिनोन महिने नुसते त्यांच्याबरोबर फिरण्याचा पगार घेताना मी बघितले होते. थोडक्यात चांगला पगार पाहिजे असल्यास अर्ज करावा या निर्णयाप्रत मी आलो होतो. पवन, तुला झालं तरी काय? 2 तास झाले तू गप्प बसून आहे. काही नाही. कसल्या विचारात आहे असं तू म्हणायला पाहिजे. तरी पण तू काय पूर्ण संध्याकाळ गप्प बसणार आहे का? तू कसल्या तरी काळजीत आहे, खरं ना? उगीच नाकारू नकोस, मला असली लक्षणे कळतात.
कसली लक्षणे? नेहमीची. एक तर कपाळावर आठ्या आहेत आणि सारखी नखं खातोय. परत तू म्हणशील की मी टोमणे मारते, पण ही नखे खायची सवय सोड, वाईट दिसते. बस या दोन गोष्टींवरून तुला वाटतं की मी काळजीत आहे? मला माहिती आहे एवढंच. स्त्री सुलभ तर्क. अजून काय, उगीच तर्कट चालवू नको. मला कळत नाही की गेले काही दिवस तुला झालं तरी काय आहे. मी काही म्हटलं तरी तू कुचकट बोलतोच. माझी तुला काही किंमतच नाही. हे ती रोज मला दिवसातून 9999 वेळा ऐकवते. बरं बाई, तुझं खरं, मी काळजीत आहे हे तुला कळतं, मग तर झालं. पवन, आपण उगीच भांडायला नको. मी भांडत नाही, पण तुला असं का वाटतंय की तू जे काही माझ्याकरता करते त्याचं मला काहीच वाटत नाही म्हणून? आपल्या अंगावर उगाच गुरगुरणाऱ्या कुत्र्याकडे आपण जसे बघतो तशी ती माझ्याकडे बघत राहिली. तुला जाणून घ्यायचे आहे की मी कसल्या काळजीत आहे? मी सांगतो. खरं तर सकाळपासून सांगायचा मी प्रयत्न करत आहे. मी परत कफल्लक झालो आहे. आता या घडीला माझ्याजवळ फक्त 1000 रुपये आहेत आणि मी पेपरमधल्या जाहिरातीतील ही नोकरी मिळवणार आहे. मी तिला पेपर दिला. खूण केलेली जाहिरात वाच, एखादा शब्द अडला तर विचार. ती शांतपणे वाचू लागली. मी तिच्या प्रतिक्रियेची वाट बघू लागलो. पूर्ण वाचल्यावर पण ती शांतच होती. शेवटी मीच न राहून म्हणालो, बोल. मला तर ही नोकरी माझ्या आवाक्यातली वाटते. अर्ज करू नकोस पवन, मला हे सर्वच धोकादायक वाटतं. काही धोका नसेल तर उगीच कोणाला अंगरक्षक कशाला पाहिजे असणार? असेल कोणी अभिनेता, मला काय फरक पडणार आहे? पण तुला का तसं वाटतं? उगीच कोण खाजगी अंगरक्षक ठेवेल? पोलीस कसे करतायत मग? मला वाटतं तेवढी तू काही बुद्धू नाही. पवन, तिरकस बोललंच पाहिजे का? तिरकस नाही, खरंच तू म्हणतो त्यात तथ्य आहे. हा जो कोण असेल तो पोलिसांकडे जाऊ शकत नसेल, पण नक्कीच धनाढ्य असणार. मला पण आता थोडे थोडकं नको, चांगलं मोठं गबाळ पाहिजे. आतापर्यंत जे काही मी सरळ मार्गाने कमावलं ते सर्व मायबाप सरकारने टॅक्समधून वसूल केलं. आता हाच मला अखेरचा मार्ग दिसतो ज्यात सरकारची लुडबुड अजिबात नसणार. पवन, जरा ऐक. रॅकेट करून कितीही मिळाले तरी शेवटी पोलीस पर्दाफाश करणारच. त्यापेक्षा आपण आहे तसंच बरं आहे आहोत. सॉरी, भरपूर हात मारल्यावर आपण कोणत्याही देशात जाऊ, अमेरिका, क्युबा, अगदी इस्रायल पण. आणि मी अर्ज लिहू लागलो.
3 दिवसांनी मी ज्याची वाट बघत होतो तो लिफाफा आला. सकाळी 9चा सुमार असेल. नीता आणि मी न्याहारी घेत होतो. एकूण 3 पाकिटे होती. 2 नेहमीप्रमाणे बिलं होती, तिसरं हेच असणार. मी बिले नीताकडे सरकवली आणि हळूच तिच्याकडे बघितलं. का कोण जाणे, मला पाकिट उघडायची अजिबात घाई करावीशी वाटली नाही. मग नीतानेच आठवण करून दिली, पवन तुझं पाकिट दिसतंय, उघड तूच. नको, परत तूच म्हणशील का उघडलं. पण कसलं आहे? अगं तेच म्हणालो नाही का, अंगरक्षकाच्या जे नोकरीबाबत, त्याचे उत्तर असेल. म्हणजे तू अर्ज केलाच? होय, बघू तरी काय आहे. पाकिट एकदम साधारण होतं. आतला कागद पण कोणताही मोनोग्राम, फॅक्स, फोन नंबर अशी कोणतीही श्रीमंती लक्षणे नव्हती. एवढंच काय, टाईप पण केलं नव्हतं. कोणताही फापट पसारा न लावता 12 वाजता मुलाखतीला बोलवलं होतं. तसंच येताना ओळख संदर्भ आणायला आवर्जून सांगितलं होतं. नीता, एखाद्याची ओळख असल्याचे पत्र मिळेल का? त्याचा काय उपयोग, इतक्या कमी वेळात तर कठीणच आहे. बरं राहू दे. म्हणजे तू काही एवढा सिरियस नाही. खरं आहे. विषय तेवढ्यावरच संपला. राकेश एंटरप्रायजेस या कंपनीचे ऑफिस नायडू रोडवर एका जुन्या पुराण्या इमारतीत होतं. त्या इमारतीत लिफ्ट पण नव्हती. सगळीकडे पोल्ट्री फार्ममध्ये येतो तसा वास येत होता. जिन्याचे कठाडे पण धुळीने भरले होते. मी तसाच 4 मजले चढून वर गेलो. एका अंधाऱ्या कॉरिडॉरच्या शेवटी ते ऑफिस मला सापडलं. माझा मलाच राग येऊ लागला होता. प्रत्येक मजल्यागणिक मला माझे श्रीमंतीचे स्वप्न दूर जात असल्यासारखे भासू लागले. हा काहीतरी प्रॅक्टिकल जोकसारखा प्रकार असावा असंही मला वाटू लागलं. मी सरळ दार उघडून आत प्रवेश केला. ऑफिस बघितल्यावर हा प्रॅक्टिकल जोक असण्याची शक्यता मला अजून वाटायला लागली. खिडक्यांना साधे पडदे पण नव्हते. फक्त एक टेबल व खुर्ची होती आणि एक सेक्रेटरी काहीतरी जोरजोरात टाईप करत होती. सेक्रेटरी 20 किंवा 40 यापैकी कोणत्याही वयाची वाटत होती. ती लठ्ठ आणि कुरूप होती. भरीसभर म्हणजे तिला जाड काचेचा चष्मा होता. पण या सर्वांवर मात करणारी एक गोष्ट तिच्याजवळ नक्कीच होती, ती म्हणजे तिची नजर. नीता आणि तिच्या नजरेची जर तुलनाच करायची असली तर मांजर आणि वाघीण यांच्या नजरेतील फरक असाच करावा लागेल. अशीच जर सेक्रेटरी असेल तर तिला हँडल करणारा बॉस दसपट हुशार असेल. मला परत स्वप्न पडायला लागली. मी पत्र तिच्यासमोर टाकलं. बरोबर 12 वाजले आहे आणि मी आलो आहे.
तिने ते पत्र पहिल्यांदाच बघित असल्यासारखे चष्म्यापासून 6 इंच दूर धरलं आणि एका जुन्या खुर्चीकडे हात दाखवत म्हणाली, बस. हात दाखविताना तिच्या बोटातील अंगठी आणि त्यातला हिरा चकाकला. त्या क्षणीच मला खात्री पटली की मी योग्य जागी पोचलो आहे, कारण एवढा किमती हिरा मी आयुष्यात पाहिला नव्हता. बस, मी बघते राकेश काय रिकामे आहेत की नाही ते, असे ती म्हणाली. पण तिने आत जाऊन सांगायला अजिबात घाई केली नाही. प्रथम तिने ती करीत असलेली आकडेमोड पूर्ण केली, पत्र परत वाचलं आणि माझ्याकडे नीट बघितलं. एव्हाना मी खुर्चीत विसावलो होतो. थोड्या वेळाने ती केबिनमध्ये गेली. मी आतापर्यंत बऱ्याच लठ्ठ व्यक्ती बघितल्या आहे, पण ही सर्वच बाबतीत भारी असेल. त्यातूनही शरीराच्या मानाने तिचे पाय सुंदर होते. साधारणपणे ती 10 मिनिटांनी बाहेर आली व तिने मला आत जाण्याची खूण केली. मी आत गेलो. आतल्या व बाहेरच्या खोलीत फारसा फरक नव्हता. मध्यभागी एक जुनं टेबल होतं. खुर्चीत एक काळसर लहानखुरा माणूस बसला होता. टेबलाच्या डाव्या बाजूला एक रिकामी खुर्ची होती आणि त्या खुर्चीत एक कोट पडला होता. हॉरिबल हा एकच शब्द त्या कोटाला योग्य होता. तो पूर्ण गडद जांभळ्या रंगाचा होता आणि त्यावर लाल भडक 3 इंची चौकोन होते. हे सर्व कमीच होते की काय म्हणून त्याच्या खिशाचे फ्लॅप चक्क हिरव्या रंगाचे होते. हा असला कोट वापरणारा नक्कीच पागल असला पाहिजे याची मला खात्री वाटू लागली. ये पवन, तो म्हणाला. त्याचा आवाज त्या बाहेरच्या लठ्ठंबार्दीसारखाच किरकिरा होता. तुला हा कोट आवडलेला दिसत नाही, मला पण आवडत नाही, पण बस थोडा रिलॅक्स हो, मग आपण त्यावर बोलू. एवढे ज्याला कळते तो माणूस नक्कीच पागल नसणार असा विचार मनात आणून मी खुर्चीत विसावलो. मी या ऑफिसमध्ये 3 वर्षे काढलीत आणि आतापर्यंत माझे 8 कोट चोरीला गेलेत, म्हणून मी हा असला विचित्र कोट घेतला. मला स्वतःला पण हा आवडत नाही, पण काय करू, मला पटकन सर्दी होते. विना कोट जर जाणं येणं केलं तर मला कायमची सर्दी होईल, म्हणून हा इलाज, तो म्हणाला. आणखीन एक फायदा म्हणजे धंद्यातले सगळी लोकं मला याच्यामुळे ओळखतात. नायडू रोडवर हीच माझी खूण झाली आहे. शेवटी धंदा आहे बाबा. मी मनाशीच विचार केला की असा कोट घालून जर धंदा होत असेल तर धंदा नक्कीच फायदेशीर असणार. तो किंचित हसला आणि म्हणाला, मोठ्या शहरात राहण्याचा एक फायदा असतो, आपल्याला कोण काय म्हणेल याची चिंता नसते.
होय, आता मी जरा निश्चिंत झालो. हा माणूस विक्षिप्त असेल पण वेडा तर नक्कीच नाही. तो काळा तर होताच, चेहरा पण काही लक्षात येण्यासारखा नव्हताच. फक्त ठळक खूण म्हणजे तो पोपटनाक्या होता. पूर्णपणे टक्कल होते आणि कानावर केस होते. एकंदरीत त्याची गणना कुरूप म्हणूनच झाली असती, जर तुम्ही त्याचे डोळे व नजर याकडे दुर्लक्ष केले तर. त्याच्या काळ्याशार डोळ्यात एक विलक्षण कठोर झाक होती. एखाद्या व्यक्तीचा खून करून त्याच व्यक्तीच्या अंत्ययात्रेत शांतपणे सामील होणारा माणूसच अशा नजरेचा धनी असू शकतो. कोटीचा व्यवहार करून चक्क बसनी जाणारी व्यक्ती म्हणजे हीच. माझी खात्री पटली की हे गबाळे ऑफिस म्हणजे फक्त एक देखावा आहे. मी योग्य जागी पोचलो होतो. माझा अर्ज समोर ठेवून त्याने बरेच प्रश्न विचारले. माझी उत्तरे तो माहितीशी ताडून बघत होता. अचानक त्याने विचारलं, तू तुरुंगात होतास, याचा काही यात उल्लेख नाही. एक मिनिट मला काय उत्तर द्यावे हे सुचलंच नाही. पण त्याला आता 4 वर्षे झाली आहे आणि असल्या गोष्टी काही उघडपणे सांगायच्या लिहायच्या नसतात. तू दारू पिऊन ड्रायव्हिंग करत होतास आणि एक जोडपं तुझ्याकडून ठार झालं. हो, पण त्यात माझी काही चूक नव्हती. 4 वर्षे मी त्याची शिक्षा भोगली आहे. दारू पिऊन गाडी चालवणारे लोक माझ्या अंगावर काटा आणतात. परत असं होणार नाही याची मी तुला खात्री देतो. त्यांनी परत त्या थंडगार भेदक नजरेने माझ्याकडे पाहिलं. असं असलं तर मी गड सर केल्याचं मला जाणवलं. अजून खुंटा बळकट करण्यासाठी मी म्हणालो, राकेश, निरर्थक ओळख दाखवणारी पत्र मी मुद्दामच आणली नाहीत. हेही सांगतो की मी कधीही अंगरक्षकाचं काम केलेलं नाही, पण त्याचबरोबर ही पण खात्री देतो की मी कमी पडणार नाही. माझ्यासारखा अंगरक्षक तुला मिळणं असंभवच नाही तर अशक्य आहे. त्याचे डोळे क्षणभर चमकले. आता मुख्य पगार जो द्याल तो, आणि 1 महिन्यानंतर. ठीक आहे. तेवढ्यात ती जाडी काही पत्रे घेऊन आत आली. आशा, हा पवन, माझा नवा अंगरक्षक, आणि पवन, ही आशा, माझी सेक्रेटरी. मी तिच्याकडे नावडीचा एक कटाक्ष टाकला. भविष्यकाळात ती माझे काय करणार आहे याची मला थोडी तरी कल्पना असती तर मी तिच्याशी नक्कीच नीट वागलो असतो.
हे होते भास आभास या कादंबरीचे जाहिरात हे पहिलं प्रकरण. हे कसं काय वाटलं हे कॉमेंट करून जरूर कळवा. इतर कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी Oviraj चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपला योगीराज चॅनेल आपण जर अजून सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रमंडळींबरोबर शेअर करा. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.